वृंदावनातील सकाळ. गवतातून ओलसर द्वबिंदू चमकतायत आणि त्या हिरव्या कुरणावर कृष्ण आपल्या गायींसोबत हसत खेळत फिरतोय. त्याच्या ओठांवर बासरी, गायींच्या गळ्यातील घंटा आणि वातावरणात गुंजतय एक शांत, प्रेमळ संगीत. श्रीकृष्ण आणि गायी हे फक्त नातं नाही, हे आहे निसर्ग, करुणा आणि जीवनाचं एक गूढ एकत्रीकरण. चला जाणून घेऊया या नात्याचं सौंदर्य.
कृष्णाचं बालपण म्हणजे प्रेम, निष्पापपणा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचं सुंदर दर्शन. वृंदावनातील हिरवी कुरणं, वाहणारं यमुनेचं पाणी आणि त्या मधोमध कृष्ण. हातात बासरी, गळ्यात मोरपीस आणि भोवती शेकडो गायी. कृष्ण त्यांना फक्त पाळत नव्हता, तो त्यांच्याशी जीवाभावाचं नातं ठेवत होता. त्याने प्रत्येक गायीला नाव दिलं होतं, सुरभी, पद्मा, कमला, सुशीला. तो प्रत्येक गायीचं नाव घेताना तिच्या डोळ्यात बघायचा आणि त्या क्षणी गायी जणू त्याचं हृदय ओळखायच्या. त्यांच्यात शब्द नव्हते, पण भावनांचा संवाद होता. वृंदावनातील लोक म्हणायचे, जेव्हा कृष्ण बासरी वाजवतो तेव्हा गायी घरी येतात, अगदी अंतरावरूनही, कारण त्या बासरीतून येणारा सूर म्हणजे प्रेमाचं आवाहन. कृष्णाचा श्वास जणू निसर्गाचं संगीत बनायचा आणि त्या सुरांमध्ये गायी शांत व्हायच्या, डोळे मिटून ऐकायच्या. एकदा असं झालं, वृंदावनात मोठं वादळ आलं. गायांच्या अंगावर धूळ, पाऊस आणि वारा कोसळू लागला. सगळे मुलं पळून गेले, पण कृष्ण मात्र गायींना कवटाळून उभा राहिला. त्याने त्यांना झाडाखाली नेलं, हातांनी त्यांच्या अंगावरून पाणी झटकत राहिला. तो म्हणाला, माझ्या गायी माझी जबाबदारी आहे. त्यांना भीती वाटू नये जोपर्यंत मी आहे. त्या क्षणी वृंदावनाने पाहिलं, करुणा म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे प्रेमाचं धैर्य आहे. कृष्णाचं हृदय त्या गायींसारखंच होतं, मृदू, शांत, पण प्रचंड शक्तिशाली. गोविंद हे नाव तिथूनच निर्माण झालं. गो म्हणजे गायी आणि विंद म्हणजे रक्षण करणारा, म्हणजे जो निसर्ग आणि जीवांचं रक्षण करतो. कृष्णाने गायींमधून मानवाला शिकवलं, देव फक्त मंदिरात नाही, तो त्या प्रत्येक जीवात आहे जो प्रेमाने जगतो आणि दयेने देतो. गायींनी त्याला शिकवलं, निसर्गाशी ताळमेळ ठेवणं म्हणजे नम्रता, कारण निसर्गाकडून घेताना त्याचं आभार मानणं ही खरी भक्ती आहे.
गायी आणि श्रीकृष्णाचं दैवी प्रेम. कृष्ण आणि गायींचं नातं म्हणजे जीव आणि निसर्गाचं एक. गायीने कृष्णाला शिकवलं, प्रेम म्हणजे देणं आणि करुणा म्हणजे संरक्षण. म्हणूनच आजही गोविंद या नावात करुणा आणि निसर्गाचं सौंदर्य दडलेलं आहे. गायीच्या शांत डोळ्यांत आणि कृष्णाच्या बासरीच्या सुरात एक संदेश गुंजतो. प्रेम, दया आणि एकरूपता हीच खरी ईश्वरीता. जय श्रीकृष्ण गोविंद गोपाल, प्रेमाचं प्रतीक.